नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपला A J goat farm and agro या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं. तर बघा, बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की शेळ्या आता पावसाळ्यात समजा हिरव्या वैरणी म्हणजे बघा सुबाबळीचा पाला खात नाही, किंवा बऱ्याच जणांचं असं राहतं की मेथी घास खात नाही किंवा गवत रा गवत खात नसतात आणि ते भिजलेलं असतं, त्याच्यात ओलं राहतं म्हणजे पाणी पडलेलं असतं, त्यामुळे ते खात नाही. आता शेळ्याची ही जात म्हणजे खूप काय म्हणू शकतो आपण त्याला, खूप म्हणजे बारीक निसून खाणारी जात असते. तिला ओलं पाण्याने भिजलेलं सण चालतच नाही अजिबात. तर बघा, सुबावळीचा पाला खात नाही, पाण्यानं पडलेला आपण तरी बा समजा आपल्या चपातीत वगैरे तर पाणी पडल्यावर ते खातो का आपण, आपल्याला नाही आवडत ना, तसं शेळ्यांचं असतं, ते आपण पाणी भिजलेलं खात नाही. तर मग आपल्याला त्यासाठी दुसरे पर्याय शोधावे लागतात. मग आप काही काहींचं मत आहे की मग सुका चारा पण खात नाही, हिरवा चाराच पाहिजे, त्या मग ओला चारा खात नाही. तर बघा, सुका चारा का खात नाही, आपण त्या शेळ्यांना सवय लावलेली असते. हिरवा कंटिन्यू चारा म्हणजे दिवसा दिवसभर हिरवा चाऱ्यावर आपल्या शेळ्या असतात आणि त्यांना ती सवय झालेली असते हिरवा, त्यामुळे त्या सुका चारा खात नाही. आणि नेमका पावसाळा लागला की मग ह्या अडचणी येत असतात, मग बरेच प्रॉब्लेम होऊन जातात. पावसाळा लागली की ते हिरवं ओलं खात नाही किंवा पाऊस पडलेला असतो, तर नेहमी आता पावसाळा सुरू म्हटल्यावर सर्वकडं ओलंच असतं चारा, आणि कवळा चारा पण खात नसतात. कवळा चारा शक्यतो शेळ्यांना किंवा पिल्लांना झाडपाला द्यायचा नसतो, कारण त्यामुळं शेळ्यांना जुलाब होऊ शकतो किंवा मावा येऊ शकतो त्यांच्या तोंडावर. तर मग सुक्या चाऱ्याची सवय ही अगोदरच लावायची असते आपल्याला. काहींचं मत आहे की सुका चारा का खात नाही, मग एक काम करायचं, शेळ्यांना चाराच टाकायचं नाही, चांगलं त्यांना वाळू द्यायचं, म्हणजे चांगली कडक भूक लागते, भाक भूक लागू द्यायची ना, आपण सुका चारा त्यांच्या पुढे टाकून द्यायचा, मग त्या भूक लागले की आपोआप खातात बघा, आपोआप. आणि या दिवसात पावसाळ्यात पाणीसुद्धा शक्यतो शेळ्या पित नसतं, तर पाणी पिण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कारण गाभण शेळ्यांना पाणी हे पाजलंच पाहिजे. पाणी नसेल तर गाभण शेळ्यांचे गर्भपेशीत पाण्याची कमतरता भासू शकते आणि पिल्लांना तर प्रॉब्लेम होऊ शकतो शेळीला. तर बघा, शेळ्यांना पाणी जर पित नसेल तर आपल्याकडे जो शेळ्यांना भरडा असतो त्या भरड्यात जर आपण थोडासा दहा वीस ग्रॅम जरी पाण्यात जर आपण तो भरडा चा टाकला तर शेळ्या आवडीनं पाणी पितात बघा. आणि अजून एक महत्त्वाचा मुद विशेष मुद्दा म्हणजे त्याचा अजून एक फायदा, आपले जे पिल्लं राहतात छोटे छोटे, ते पाणी पाणी पितात ना, ते पोटभर पाणी पितात आणि त्या भरड्यामुळं पिल्लांच्या अंगावर चमक येते आणि वजन वाढ होते. ता तो एक महत्त्वाचा पॉईंट असतो. तर मग पावसाळ्यात आपल्या शेळ्या पाणी जर पित नसेल तर मग आपण भरडा कालवून थोडा मिक्स करून जर शेळ्यांना पाणी पाजलं तर शेळ्या पण पाणी पितात आणि अजून पिल्लांचं पण मस्त चमक येते किंवा वजन वाढतं.
तर अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो पावसाळ्यातसुद्धा चाऱ्याचं किंवा व्यवस्थित. शक्यतो आपण चारा हा स्टोअर करूनच ठेवायला पाहिजे. आता पावसाळ्यात सुका चारा पाहिजेच, सुका चाऱ्याशिवाय शेळीपालन होत नसतं. पूर्ण हिरव्या चाऱ्यावर शेळीपालन होणं शक्य नाही आहे, कारण हिरवा चारा जेवढा चांगला तेवढा शेळीच्या शरीरासाठी सुद्धा घातक असू शकतो. जास्त हिरवा चाऱ्यानं शेळ्यासुद्धा घाबरतात किंवा बुळकंडी, अजून मावा असे बरेचसे आजार जडतात. तर बघा, आपल्या शेळ्या जर हिरवा चारा खातच नसेल, पाणी पडले तर सुक्या चाऱ्याची त्याला सवय लावणं आपलं प्राथमिक प्राथमिक कर्तव्य आहे. त्यामुळे शक्यतो आपण सुक्या चाऱ्याची शेळ्यांना आतापासूनच सवय लावा, कारण अजून पावसाळा आता सुरू होतोयच आहे. अजून चार पाच महिने आपल्या शेळ्यांचं जर नियोजन करायचं असेल तर सुक्या चाऱ्याशिवाय पर्याय नसतो. पण सुका चाऱ्यात लागतं काय, आपले हि हिवाळी मक्का बघा, हिवाळी मक्काची कुट्टीसुद्धा शेळ्या मस्त खातात, मक्काचं पाचट चांगलं खातात. अजून आपण त्यात मुरघास पण का आपल्याकडे मुरघास असेल तर मुरघास, तूर भुसा, सोयाबीन भुसा, हरभरा भुसा अशा अनेक प्रकारचे चार पाच चारे आपण स्टोअर करून ठेवले तर आपल्याला पावसाळ्यात अडचणी येत नसतात आणि आपल्याला कंटिन्यू हिरव्या चाऱ्यावर अवलंबून राहता राहायचं काम नसतं. तर आपलं चुकतं हेच, आपली चूक असते बरं का, हिरवा चारा खात नाही, बाबळीचा पाला खात नाही किंवा मेथी घास खात नाही, ओला तर अजिबातच नाही खात ना. त्याच्यावर पाणी पडलेलं असल्यावर ते अजिबात खात नाही, कारण शेळ्यांना पाणी सहन होत नसतं. त्या फक्त पिण्यासाठीच पाणी पितात, नाहीतर त्यांना पाणी जर दिसलं तर त्या उडी मारून जातात किंवा त्या साईडला पाण्याजवळसुद्धा जात नसतात शेळ्या. म्हणजे एवढी खतरनाक ही शेळीची जात असते. तर मग आपण शेळीला समजून घेतलं पाहिजे, शेळीला लागतं काय, आपल्या शेळ्यांना काय सवय लावल्या पाहिजे, कशा सवय लागल्या पाहिजे, तरी आपल्यावर अवलंबून असतं सगळं. पण मग आपलं चुकतो, आपण त्यांना सवय लावून देतो सगळ्याच चांगलं चांगलं खायची, हिरवं चवदार किंवा जे शेळ्यांना आवडतं तेच, त्यांना सुक्या चाऱ्याची पण सवय असायला पाहिजे शक्यतो. ते देतो सोडून आणि आपण मग परत आपल्याला प्रॉब्लेम येत असतात की शेळ्या ह्या खात नाही, मग तब शेळ्या हिरवं नाहीच त्या खात, परत सुका चारा पण खात नाही, शेळ्यांची तब्येत खराब होते, पिल्लांचं वजन कमी होतं आणि किंवा अशा टायमाला बुळकंडी, ताप, आजार जडतात आणि पिल्लांचीसुद्धा मृत्यू होते. तर पावसाळ्यात सुक्या चारा चार चार तीन चार प्रकारचे जरी सुके चारे असले तरी शेळीपालन होतं, किंवा बाहेरचे चार पाच दहा पंधरा प्रकारचे हिरवे चारे नसले तरी चालतील. दोन तीन प्रकारचे आपल्या शेतात जे हिरवे चारे ते जरी दिले ना शेळ्यांना तर काहीच फालतू खर्च करायची गरज नाही शेळीपालनावर. आणि उगा आपल्याला टेन्शन पण राहत नसतं, हेडॅक पण नसतो. आपल्याकडे मेथी घास असेल तर मेथी घास हिवाळ्यात येतो. आता बघा कांडी गवत राहतं, नेपियर फोपियर कोणता कोणकोणते five G four G three G आपल्याला माहीत नाही, कारण आपल्याकडे पूर्ण गावरान गवतच आहे. आणि आपल्या शेतात बाजूला नाल्या ओढ्या नाल्यानं सगळा झाडपाला असतो. मग पावसाळ्यात जर आपल्या शेळ्या जर खात असेल तर आजवर पावसाचा अंदाज बघून आपण घरी आणून ठेवायचे, ते झाडपाला घरी आणून ठेवायचं, भिजायचं पहिले, नंतर त्यांना थोडं थोडं द्यायचा, तसं पण आपण करू शकतो.
आणि सुका चारा त्याप्रमाणे देऊ शकतो आपण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि इतरांना पण शेअर करा आणि लाईक करा. एका लाईकनं हा व्हिडिओ तुम्हाला भरपूर जणांकडे जाईन. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. काळजी घ्या शेळ्यांची पण तुमची पण. धन्यवाद.